नमस्कार आज तू बहिणी पलटणच्या अठ्ठेचाळीस सालपासून आणि सातारा जिल्ह्याच्या दोन्ही बोलतो एकंदरीत जी काही प्रतिमा प्रशासनात होती संबंध राज्यात होती ती एकेकाळी या जिल्ह्यात कुठल्याही खात्याची तरी अधिकारी बदली करण्यासाठी हापलेले होते जे कोण अधिकारी या जिल्ह्यात काम करत होते हे आय सी एस केडरच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर दोन तीन लोक मलाच माहिती आहे तिथे लांब ची सेक्रेटरी सेक्रेटरी पडून गेलेले अशी ही प्रशासनाची अनुभव सिद्ध करण्याची भूमी होती पर्यटनच राजकारण जर बघितलं तर या गोष्टीशी मला काही त्याचा संबंध जोडायचा नाही आणि एकंदरीत हे प्रकरण असं दिसतंय की पलटणची बदनामी जरूर झालेली आहे कोणामुळे झाली आहे कशामुळे झाली आहे एस पी साहेबांचं मी स्टेटमेंट ऐकलं काही जणांची स्टेटमेंट ऐकली की हे कदाचित प्रशासनाअंतर्गत काही असेल कदाचित कोणाचे दबाव असतील या सगळ्या गोष्टी हा ना उद्या नवीन टेक्नॉलॉजीने जे इन्व्हेस्टिगेशन चालतं उदाहरणार्थ सी डी आर हा जो मार्ग गा आहे त्याचा उपयोग बऱ्याच वेळा झालेला आहे त्या सी डी आरमध्ये जर तपास केला तर हे सगळंच नाही मी काय त्याच्यावर भाष्य करू शकत नाही करायची इच्छाही नाही विशेष करून देवेंद्र फडणवीसांच्या न्यायभूर्तीवर माझा विश्वास असल्यामुळे पुढे काय होतं आहे इन्व्हेस्टिगेशन कसं केलं जाते कोणाच्या जा सांगण्यावर दाबला जात आहे की नाही याच्यावर योग्य वेळेस मी माझ्या सर्व प्रतिक्रिया देणार परंतु भाऊबीजेनंतर एका दिवसातच झालेला प्रकार संबंध जिल्ह्याची बदनामी करणारा हा प्रकार जे कोण जबाबदार असतील ते प्रशासनाचे अधिकारी किंवा अन्य लोकप्रतिनिधी यांचा अत्यंत तीव्र भावने मी धिक्कार करतो की कशासाठी आपण नोकऱ्या करतो लोकप्रतिनिधी होतो याची अत्यंत घाणेटी उदाहरणं यांनी तरुण पिढीसमोर ठेवली जास्त बोलून मी आपल्याला काही वेळ घेणार नाही अत्यंत थोड्या वेळात आपण सर्वजण आलात या दुःखद प्रसंगात जी भगिनी जी मुलगी जी कन्या त्यांच्या कुटुंबाला जर मला भेटता आलं असतं तर मला जास्त बरं वाटलं असतं आणि माझ्या कानावर एक त्यांचे शब्द आले की ते आम्हाला ओळखणारे कोरोज नाहीत कोण आमच्या बाजूने उभं राहिले वगैरे वगैरे परंतु पलटनची प्रति प्रतिमा अशी नाही आहे विरुद्ध मी जो लोक संदर्भ घेतला पलटणचा त्याच्यात घटना घडल्यानंतर मी बाहेर गेलो होतो तीन साडेतीन चार वाजता इथं आलो तेव्हा मी ते काही ऐकतोय बघतोय लोकांच्या प्रतिक्रिया या अत्यंत तीव्र आहेत आणि या लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया योग्य पातळीवर तिची नोंद दिसली जाईल कदाचित आम्हाला आशा आहे अजून की पल्ट्रीची जे कोल्डर्स राजकारणात येणार आहेत त्यांनी आपल्या पल्ट्रीची बदनामी होणे इतकं जरी बघितलं तरी बरंच मिळेल आपण आल्याबद्दल आभार धन्यवाद नाव अशी या चर्चेमध्ये फार कोणाचं नाव घेत नाही त्याचं कारण असं आहे की हे सगळं मॅटर सबचर इन्व्हेस्टिगेशन आहे आताशी तर सुरुवात झाली आहे म्हणजे म्हटलं ना की सीडीआर वगैरे निघतील काय निघायचे बाकीच्या प्रकरणात त्या जिल्ह्यात बरेच वेळा सीडीआर निघाले होते आताही निघतील पोलीस करतील काय करायचं नसेल तर काय करायचं ते ठरवलं तोपर्यंत मला कोणाचं नाव घ्यायचं नाही मला कोणाची बदनामी करायची नाही आणि ज्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे अशा गोष्टीवर मी माझं कोणाचं जरी नाव घेऊन किंवा कुठलं तरी राजकीय कारणांनी बोलून माझी नवीन प्रथा इथं मला पाडायची थी। नाही आहे धन्यवाद मलासाहेब राजकीय दबाव पोलिसांवर होता कुटुंब पण आला पोस्टमॉर्टम करताना विलंब लागला <coughs> एकंदरीत बघायला गेलं तर या ठिकाणी आता पोलिसांचं कुटुंबियावर पण राजकीय दबाव प्रश्न पोलिसांचा नाहीच मी एका शब्दातच आपल्याला सांगितलं की या जिल्ह्यात सरकारी लोक मागे लागून यायची तिथंच यायला कोण काय नाही आहे काय ओळखा तिथे ओळख कशासाठी मी तरी बोलू माझं थोडं <coughs> फरक करू चाललंय चालतंय योग्य वेळेस लवकर निर्णय घेते दुसरं काय करू शकत मला मी ज्या खात्याचा मंत्री होतो तिथं मला आठवत आहे की निरा तड़, तड़ हो या निरा उजवावर डेप्युटी इंजिनियर होण्यासाठी माणसांची तड तडफड चालायची आज तिथं डेप्युटी इंजिनियर घेत आहेत जात आहेत काही चालले हे तुम्हीच बघा शेवटी कोणाचं नाव घ्यायचं नाही तरी जे काही चाललंय ते थांबावं या या 那你儿。